प्राणी संग्रहालयातील विविध कामांसाठी एनटीपीसीकडून दोन कोटी एकोणऐंशी लाख रुपयांचा निधी मिळणार आहे.
विजापूर रस्त्यावरील सोलापूर महानगरपालिकेच्या महात्मा गांधी प्राणी संग्रहालयाची मान्यता विविध बाबी आणि सुधारणा नसल्यामुळे गेल्या अनेक वर्षांपासून झू एथज्युएस केली आहे. अथॉरिटीच्या नियमानुसार प्राणी संग्रहालयात ज्या ज्या गोष्टी हव्या आहेत त्या गोष्टी पूर्ण करण्यासंदर्भात महापालिकेला कळवण्यात आलं होतं. नंतर या कामांची पूर्तता करण्याचा प्रयत्न झाला, मात्र विविध कामांकरता मोठा निधी लागत असल्यानं या कामांना ब्रेक लागला होता. आता एन टी पी सीकडून इथल्या विविध सुधारणांसाठी दोन कोटी एकोणऐंशी लाख रुपये प्राप्त झाले आहेत, अशी माहिती महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिली आहे. दरम्यान महापालिकेनं या कामांकरता सी एस आर फंडातून निधी मिळवण्यासाठी प्रयत्न केले. या कामासाठी निधी मिळावा अशा आशयाचं पत्र एन टी पी सीला देण्यात आलं होतं. त्यानुसार एन टी पी सी आणि महापालिका अधिकारी यांच्यात चर्चा झाली. एन टी पी सीच्या अधिकाऱ्यांनी प्राणी संग्रहालयाची पाहणी केली. आता एन टी पी सीकडून मिळालेल्या निधीच्या माध्यमातून इथल्या विविध कामांची प्रक्रिया वेगानं सुरू करण्यात आली आहे. येत्या आठवड्याभरात ही प्रक्रिया पूर्ण होऊन त्याची निविदा काढण्यात येईल, असंही त्यांनी सांगितलं.